आता आपण डांगर घाऱ्या बनवणार आहोत. गोड तिखट दोन्ही प्रकारच्या करता येतात त्या. आता मी गोड करणार आहे गूळ घालून. आता सुरुवातीला डांगर घ्यायचं, त्याच्यानंतर त्याचे असे बारीक बारीक तुकडे करायचे. तुकडे केल्यानंतर त्याच्या पाठीमागची साल काढून घ्यायची, सगळी सगळ्या डांगराची काढून घ्यायची पाठीमागची साल. असं व्यवस्थित कुठंच राहिलं नाही पाहिजे पाठीमागची साल, एकदम चांगली काढून घ्यायची. कोणी बटाट्याच्या त्या सालण्यानं काढतं, कोणी याने काढतं चाकूनी. मला जमतं चाकूनी, मी चाकून काढते. सगळे काढून झाली मग आपण असं चाळणीत पाणी घ्यायचं, त्याच्यावर असं याच्यात कढईत पाणी घ्यायचं, मग अशी चाळणी ठेवायची. कोणी कुकरला उकडतं, पण कुकरला उकडू नका, ते जास्त पातळ होतं मग गूळ टाकल्यावर त्याला पाणी सुटतं, म्हणून आपण चाळणीत उकडायचं. चाळणीत उकडत टाकलं सगळे असे ठेवून द्यायचे आणि गॅसवर ठेवून द्यायचं. उकळी येईपर्यंत मोठा गॅस ठेवायचा, नंतर कमी करायचा. कमी केल्यानंतर सर्वसाधारण अर्धा तास लागेल डांगर उकडायला कमी गॅसवर. मस्त उकडला असं त्याच्यात हे घालून बघितलं का डांगर उकडलं असं समजायचं. मग नंतर ते थंड होऊ द्यायचं, पूर्ण थंड होऊ द्यायचं. गरम राहिलं तर ते चाकू ना. आता माझं सगळं काढून झालं. काढून झाल्यानंतर आता आपण गॅस चालू करणार. मी दाखवते तुम्हाला. काढून झालं असं ठेवलं मांडून सगळं का मग आता गॅस चालू करणार आहे. आता मी गॅस चालू करते. आता तुम्ही बघितलं ना, पाणी तर ठेवलेलंच आहे खाली, हे वरून चाळणी असं ठेवून दिलं का याच्यावर आपण झाकण ठेवणार. उकळी येऊस तर मोठा गॅस ठेवायचा. नंतर आपण असं पूर्ण झाकण असं झाकण ठेवायचं, पुढंच उघडं नाही राहिलं पाहिजे, वाफ नाही गेली पाहिजे त्याची. असं झाकण ठेवायचं आपण ते. मग असं झाकलं का ते उकळी येईपर्यंत मोठा गॅस ठेवू, नंतर आपण बारीक करू. अर्धा तास सर्वसाधारण ठेवायचं, तोपर्यंत उकडून जातं. पाहायचं अर्धा तास ठेवलं होतं मी. आता हे उकडलं की नाही असं चाकू घालून बघायचं, उकडल्याची खात्री करायची. हे काय सगळे बघितलं झालंय. आता आता आपण थंड व्हायला ठेवू. त्याला पाण्याचा बिलकुल हे नाही राहू द्यायचा, नाही त्यालाही पातळ होऊन जातं ना. असं सगळं पसरवून ठेवायचं, थंड होऊ द्यायचं मस्तपैकी.
तोपर्यंत आपण बाकीची तयारी पण करू. गूळ किसून घ्यायचा, वेलची पावडर घ्यायची, बडीशेप टाकायची चवीला, थोडं मीठ टाकायचं चवीला, छान चव येऊन जाते. मग गोडी आपल्या याच्यानुसार घ्यायची. गोड कसं लागेल गोड तसं असं पसरून ठेवायचं छान, पटकन थंड होऊन जातं. थंड झाल्यावर गूळ कालवायचा. साधारण एक वाटी पीठ घेतलं, एकच वाटी गूळ टाकायचा. म्हणजे मिश्रण तसं एक वाटीपेक्षा जास्त आहे. किसून घेतलेला आहे हा गूळ. आपल्याला गोड पाहिजे असलं त्याचं कमी अधिक जादा प्रमाण करू शकतो आपण, पण गोड वस्तू ही गोडच चांगली लागत, त्याच्यामुळे गोड थोडा बरोबरीनंच ठेवायचा. चांगलं पीठ घेतलं तेवढा गूळ घ्यायचाच. या पिठाचं समजा आपल्याला वाटलं तर आपण अजून ॲड करू शकतो, पातळ झालं तर. याच्यात थोडंसं बाजरीचं पीठ टाकायचं, बाजरी अगदी दोन चमचे बाजरीचं पीठ घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. ते काय तशा काळ्या नाही दिसत बाजरीचं जरी टाकलं तर. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. आपण कुठल्याही गोड वस्तूला थोडंसं मीठ टाकतोच ना, बस चिमूटभर. आणि याच्यामध्ये तीळ पण टाकायचे, आपल्याला लागतील कमी जादा. मला जादाच आवडते त्याच्यामुळे मी जादाच टाकते. आणि बडीसोपची हे टाकायचे आपल्या चमच्यावर बडीसोप आणि वेलची एकत्र केलेली त्याची पूड टाकायची, ती छानच लागते चव तिची वाली. तुमच्या आवडीनुसार टाका. नंतर आता हे हे सगळं मिश्रण एकत्र केलं का चांगलं हे पीठ, एकच वाटी पीठ घेतलेलं आहे बरं का मी हे भरलेलं. नंतर मग आता हे गूळ टाकून घ्यायचं. हा किसून घेतलाय मी हा गूळ. आणि डांगर याच्यात टाकून घ्यायचं. हे डांगर मी उकडून घेऊन चांगलं असं मॅश करून घेतलं बारीक. वाटीच्या बुडाने केलं तरी चालतं, तांब्याने केलं तरी चालतं. तुमच्याकडे ते हे असेल तर त्यांनी करा. पावभाजी फेटायचा. नंतर हे केलं की हे चांगलं एकत्र करून घेतलं का त्या बरोबर मिक्स होतं ओल्यामुळं गुळ आणि पीठ आणि डांगर. याच्या चार पाच सहा दिवस तो आरामात टिकू शकतो त्याच्या पुढे.
मला वाटतं मला अजून अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायलाच लागणार. पातळ चालत नाही, चपाती इतकं तर पाहिजेच ना लाटायला. गुळामुळे ते पातळ पातळ होत चालतं ना. डांगर पूर्ण गार झालं होतं तरी पण आपण बघू एक वाटी घ्यायचं किंवा पीठ लागणार आहे. भरपूर पीठ लागलं. तिसरी वाटी पिठाची आता बघू आता हे किती लागतं. लाटा इतकं होईपर्यंत आपण पीठ घालीतच राहायचं, काहीच हरकत नाही घालायला आपल्याला, कारण आपण गुळ व्यवस्थित घातलेला असल्यामुळं पीठ मी तेच करते. अगोदर एक वाटी घेऊन नंतर जसं लागेल तसं ॲड करीत राहते. गोडी होती तसं काही नाही त्याला. तीन वाटी पीठ झालं बरं का आता. आता लाटायपुरतं व्हायला पाहिजे याच्यामध्ये, लाटण्यासारख्या. जर गव्हाचं पीठ भिजवतो इतपत पातळ झालं म्हणजे लाटता येतं त्याच्या. सगळं मिळून होईना आता. कलरवरून तर व्यवस्थित गोडी हायची येणारच. गुळ भरपूर घाललेला असल्यामुळे येते. चव पण छान लागती. लहान मुलांना पण फार आवडते ते. माझ्या नातवंडाला तर खूपच आवडते, त्याच्यामुळे मी नेहमी नेहमी करत असते. डांगर छान लाल पाहून घ्यायचं म्हणजे छान चवदार लागतात मस्त. झालंय पीठ आता. याला कुठलं तेलाच हात नाही लावलेला, काहीच नाही. आता फक्त असं मळून घ्यायचं व्यवस्थित. हे असतं पातळ लाटल्या तर कडक होत्यात. हे बघा आता हे पीठ मळून रेडी झालेलं आहे. याच्यात आपण असे छोटे छोटे गोळे बनवणार हातावर आणि लाटणार. तुम्हाला मी लाटून दाखवतो गोळे बनवले.
कोणाला वाटलं तेलावर पण लाटतात, थोडंफार पिठावरही लाटलं तर काही होत नाही, तसेही लाटले तर काही होत नाही. अशा छोटे छोटे लई हे नाही करायच्या, छोटे छोटेच करायचे बनवायच्या आणि म्हणजे त्या फुगतात पण. अशा जाड नाही करायच्या, काहीच नाही, अशा छोट्या बनवायच्या आणि तळून घ्यायच्या मस्त लाल कलरवर. मी तुम्हाला तळून पण दाखवते. आता हाताने गोळे केल्यामुळे काही छोटे काही मोठे होणार थोडंफार लाट. आणि अशा तुम्हाला ती मी तशी लाटून दाखवली ना, अशी पिठावर पण लाटून दाखवते. तुम्ही बघा पांढरी पण नाही होत, काही नाही. हे बघा, तुम्हाला बरोबर लाटायची असली तर अशी पिठावर लाटली तरी पण सुंदरच येते, काहीच प्रॉब्लेम नाही त्याला. हे बघा, तर तुम्हाला वाटलं कुठं वाटल्या मोठ्या करा छोट्या करा, अशा केलं तरी चालतं. आणि ह्या तळल्यावर सुंदर फुगतात. तुम्हाला वाटलं की मी तेलावर सुद्धा लाटून दाखवते, पण पिठावर सुद्धा लाटल्यास काहीच प्रॉब्लेम नाही. अशा छोटे छोटे करून तळायचे, मुलांना फार आवडतात छोटे छोटे. चला आता आपण तळून घेऊ एवढ्या, तुम्हाला दाखवते मी. चला, तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल तापलं की मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा, मी एक तेलावर सुद्धा लाटून दाखवलं तुम्हाला, काहीच प्रॉब्लेम नाही तेलावर जर लाटले तर. परत एक लाटून दाखवते मी. असा उंडा घ्यायचा हातावर, असा चांगला प्रेस करायचा, थोडंसं नॉर्मल तेल लावायचं, त्याच्यावर असा उंडा दाबून असं तुम्ही करू शकता. ती पण पटकन लांबते, काही प्रॉब्लेम नाही. हे बघा, आहे का काही प्रॉब्लेम? निघते पण चांगली. आपण तेल तापलं कायची गॅरंटी करू. हो, तेल पण बऱ्यापैकी तापलं आहे. आता आपण सोडून पाहू. बघा, आता एक ही लाटलेली सोडते, एक तेलाची सोडते.
फुगले नाही तर आपण दाबून फुगू शकतो तिला, अशी दाबून दाबून घ्यायची, फुगते. हे बघा, अशी दाबली का ती बरोबर फुगून जाते. फुगली नाही तर टेन्शन घ्यायचं नाही, दाबून दाबून फुगवायची. दोन्ही बाजून चांगल्या लाल केल्या तर व्यवस्थित होत. तुम्हाला मोठा आकार धरायचा असला तर मोठा धरायचा, छोटा धरायचा असला छोटा धरायचा. हे बघा, अशी लाल आहे. ट्रिपला वगैरे मुलं जाणार असले तर त्यांना द्यायला छान वाटतात, टिकतात पण छान लागतात, गोड मस्त. मुलांचा आवडीचा पदार्थ आहे तो. अशा लाल झाल्या का तर काढून द्यायचे. काही जास्तीचं तेलकट नाही होती आणि छान होते. हे बघा, झालं आपल्या डांगर घाऱ्या तयार. आता एकदम खुसखुशीत झाले बरं का. हे बघा, तुम्हाला दाखवते मी, खायला पण एकदम भारी टेस्टी झालेलं आहे. हे बघा, तुटतात पण भारी, फुगल्या पण दिसते ना तुम्हाला फुगलेले. हे बघा, एकदम टम फुगलेले, काही प्रॉब्लेम नाही, एकदम छान झालेले. खायला पण गोडी व्यवस्थित झालेली आहे, एकदम भारी. आणि मी चटणी बनवलेली आहे. हे बघा, मी चटणी बनवलेली, ही चटणी डांगर घाऱ्यांबरोबर खूप छान लागते. हे मी एक वाटी जवस, एक वाटी हावरी, एक वाटी खोबरं, एक वाटी शेंगदाणे असं प्रमाण घेतलेलं आहे, छोट्या छोट्या वाट्या. आणि त्याला लसूण घातला भरपूर आणि लाल तिखट आणि हे हे तीळ, खोबरं, शेंगदाणे, जवस हे सगळं भाजून घेतलं समप्रमाणात घेऊन. त्याला किती मोठं लसूण टाकला आणि ते सगळं भाजून घेतले, लाल तिखट टाकून मिक्सरला लावून घेतलं आणि ती चटणी पण थोडं तेल टाकून परतून घेतली. ही चटणी इतकी सुरेख लागते या डांगर घाऱ्यांबरोबर, खूपच सुरेख लागते. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून बॉक्समध्ये मला लाईक करा आणि करायला विसरू नका बरं का, खूप छान लागतात.